नमस्कार. मला अतिशय आनंद आहे की वैचारिक प्रबोधन करणारा विवेक समूह आता चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात सुद्धा काम करतो आहे. VivekFilms नावाने त्यांनी एका नव्या क्षेत्रात पदार्पण केले आहे आणि MukkamPostBombilvadi हा एक गाजलेल्या नाटकावर आधारित चित्रपट नवीन वर्षारंभी प्रदर्शित होतो आहे. या उपक्रमाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. अर्थात मला असे सांगण्यात आले की या नाटकाच्या मूळ संहितेत बदल करून हा चित्रपट तयार करण्यात आला आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते PareshMokashi यांनी पुढाकार घेत प्रशांत दामलेंसारख्या दिग्गज कलावंतांना सोबत घेतले आहे. विवेकचे हे नवीन क्षेत्रातील पदार्पण लक्षवेधी ठरेल असा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा विवेक समूह, सारे कलावंत, दिग्दर्शक, सहयोगी यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.